मित्रांनो, आज मी आलेले पेरूच्या वाडीला. मला शहामृग बहुत आवडतं, तर माझ्या मागे या शहामृग बघायला चला.
ए खोपे पाय किती आहे तिथं.
मग हे बघ, त्या बाई तिथं शहामृग आहे. चला आपण तिथे जाऊ. या माझ्या मागे.
चल ना, चल ना, ये ना. काय ना हात लाव, काय म्हणा. वाव, किती छान शहामृग आहे.
ए सानवी, तुला आवडतं ना शहामृग?
अगं हात लाव ना.
जास्त जवळ नको जाऊ बरं का, चोच मारल ती. पाठी मागूनच फक्त. कपल आहे वाटतं ते दोघं जण आहे ना, कपल आहे वाटतं. खायला दे त्याला काहीतरी.
संपलं. ए साडे ते बघ कसं पावडर डोळं काढलं
शहामृग आहे.
तर हे बघा मित्रांनो, सानवीची खूप दिवसापासून इच्छा होती शहामृग बघण्याची. तर मग आज तिला मी सुट्टी असल्यामुळे पेरूच्या वाडीला घेऊन आलेलो आहे खास शहामृग बघण्यासाठी. हे बघा, घरी तर खूप बोलत होती का मी शहामृग सोबत खेळेल ना, आता इथं त्याच्या जवळ पण जात नाही, घाबरते त्या शहामृगला. ते बघ साई कसा बघतोय बघा. साई, साई काय आहे रे बेटा?
हे सांगतात मला शहामृग आहे. शहामृग आहे हा. सानू हात लाव. काय पण नाही खायचं.
ते बघा सानवीची मम्मी खिचडी देते शहामृगला खायला.
थांबा ना, फोटो काढायचंय.
कशी सानवी घाबरते बघा बघा, सानवीच्या मागं लागलं ते शहामृग.
काय नाही घाबरत, साड्या घाबरत.